उरण तालुक्यात 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसाच्या पाण्याने रस्ते, घरे, दुकाने, वाहतूक, कर्मचारी यांना तर त्रस्त केलेच, पण पोलिसांनाही वेठीस धरल्याचे चित्र समोर आले आहे. न्हावा शेवा पोलीस ठाण्यामध्ये पावसाचे पाणी शिरल्याने पोलिसांना पाण्यात उभे राहून कर्तव्य बजावण्याची वेळ आली आहे. ही घटना यंदा दुसऱ्यांदा घडली असून सततच्या पावसामुळे परिसर दलदल स्वरूपाचा झाला आहे. पोलीस ठाण्याची इमारत जुनी असून आजूबाजूला झालेल्या विकास कामांमुळे झालेल्या भरावामुळे संपूर्ण परिसर खाली गेला आहे. तसेच नैसर्गिक पाण्याचा निचरा होणारे प्रवाह बुजवल्याने ठाण्याचा परिसर पाण्याखाली जातो आहे. परिणामी ठिकठिकाणी मोठमोठी झाडे पाण्यात तुंबून उभी असल्याने ती पडण्याची शक्यता वाढली आहे. यामुळे पोलिसांना काम करताना अडचणींचा सामना करावा लागत असून झाडे पडल्यास जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. नागरिकांच्या सुरक्षेसाठी नेहमी तत्पर असणारे पोलीसच आता निसर्गाच्या विळख्यात असुरक्षित झाले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.